इतकी वर्ष का लागली पुन्हा एकदा मालिकांमध्ये यायला?
कधीच सिरियल करावी असा विचारच केला नव्हता आणि अ- अचानक तुझ्यात जीव रंगला करायला सुरुवात केली. आवडतं मला, पण आता कामानिमित्त बाहेर बाहेर असतात लोक, त्यामुळे ते सगळं नाही अनुभवायला मिळत. अ,
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. zeemarathi वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, Lakshmi Nivas. आणि मी भावना आज एका भावनाला घेऊन आली आहे खरं तर, म्हणजेच अक्षया. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
मस्त, मला छान वाटतंय भावनाला भेटून. <laughs>
पण जेव्हापासून असं अं, काय म्हणू, कॅरेक्टरचं नाव आहे ना, हे प्रेक्षकांच्या खूप लक्षात राहायला पाहिजे. जे अंजली मनात आहे लोकांच्या, मालिका संपून इतकी वर्ष झाली असली तरी, तर एक दडपण आहे का की ते ठेवायचे पण आता नवीन ओळख, नवीन कॅरेक्टर नाही?
डेफिनेटली दडपण आहे, एक्साइटमेंट आहे, पण खात्री आहे कुठेतरी की zeemarathi जे प्रेक्षकांसमोर घेऊन आलंय ते लोकांना नक्की आवडेल.
पण अक्षय, इतकी वर्ष का लागली पुन्हा एकदा मालिकांमध्ये यायला?
कारण अं, मी कधीच सिरियल करावी असा विचारच केला नव्हता आणि अ- अचानक तुझ्यात जीव रंगला करायला सुरुवात केली, तर ती संपल्यानंतर कुठेतरी खूप ब्रेकची गरज होती. मग त्यामध्येच लग्न झालं. मग लग्नानंतरचा काळ मला हवा होता तसा घालवायचा होता. सो रिलॅक्स्ड लाईफ जगून घेतलं मी आणि त्यानंतर पुन्हा एकदा काम करायला सुरुवात केली. सो त्यानंतर काही वेळा फिल्म्स केल्या आणि मग सिरियलसाठी ट्राय करत होते, परंतु काही गोष्टी मॅच नव्हत्या होत. अ, कदाचित नशिबात लक्ष्मी निवास होतं त्यामुळे.
नक्कीच. आणि कशी आली ही भावना तुझ्याकडे, कशी आली?
अ, जसं प्रोजेक्ट ऑफर करतात तसंच मलाही झालं आणि मला कुठेतरी या स्टोरीला स्टोरीवर खूप प्रेम अ, बसलं. त्यामुळे स्टोरीच इतकी कमाल होती की भावना साकारायला मजा येईल याची खात्री होती.
आणि ही मालिका एकत्र कुटुंब पद्धत सांगते प्रेक्षकांना. खरं तर प्रेक्षक खूप रिलेट सुद्धा करतायत, पण अक्षय, तू किती रिलेट करते आणि तुझं काय मत आहे, एकत्र कुटुंब पद्धत की सिंगल आपलं?
अ, नाही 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 म्हणजे मी बिलीव्ह करते असं नाही आहे, पण मला आवडेल काय तर मला एकत्र कुटुंब पद्धती आवडेल, कारण मी स्वतः लहानपणापासून तशीच वाढली आहे. तर अ, तेच आवडतं मला. पण आता कामानिमित्त बाहेर बाहेर असतात लोक, त्यामुळे ते सगळं नाही अनुभवायला मिळत. अ, पण बाय चॉईस मला विचारलंस तर मला एकत्र कुटुंबच आवडेल. आणि अ, मला वाटतं की लोकांपर्यंत सुद्धा हीच गोष्ट पोहोचेल या सिरियलमधनं, की काही गोष्टींच्या जसं चांगल्या बाजू असतात तशा वाईट बाजू सुद्धा असतात, परंतु त्या गोष्टी आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं असतं, चांगल्या वाईटासकट.
नक्कीच. आणि बहीण खरं तर साकारतेस, मुलगी आहे, बहीण आहे. खऱ्या आयुष्यात अक्षया बहीण आहे, कशी आहे?
हो, मला मोठी बहीण आहे, त्यामुळे मी लहान बहीण आहे, त्यामुळे खूप छान आहे <laughs> आयुष्य माझं, कारण मोठी बहीण कायम सोबत असते, त्यामुळे काही चिंता नसते कसली.
आणि इथे दिव्या तुझी लहान बहीण आहे आणि आम्ही पाहतोय की सोशल मीडियावर सुरू झाली आहे तुमची अ, चांगली एक मैत्री झाली आहे सेटवरती. आज ती नाही आहे, किती मिस करतेस?
आम्ही सगळेच खूप मिस करतोय तिला, पण शूटिंग करणं आज खूप महत्त्वाचं होतं, त्यामुळे तिला शूटिंगला जायला लागलं.
अच्छा. आणि हार्दिक म्हणजे राणा अंजलीला प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलंय आणि तेव्हापासून ना असं प्रेक्षक म्हणतात की कुठलीही मालिका आणि जोडी गाजली की लोकांना असं वाटतं की ही जोडी पुन्हा यावी आणि या जोडीने खऱ्या आयुष्यात लग्न करावं. ही एक तर प्रेक्षकांच्या मनातली इच्छा तुम्ही खरं तर पूर्ण केली आहे. असं एकत्र तुम्ही स्क्रीनवर कधी दिसणार आहात प्रेक्षकांना?
लवकरच दिसू, कदाचित शोमध्ये लगेच नाही दिसणार, पण फिल्म्समधनं आम्ही दिसू लवकरच.
तर आता प्रेक्षकांना जाता जाता काय सांगशील?
जाता जाता एवढंच सांगेन, बघायला विसरू नका लक्ष्मी निवास, रोज रात्री आठ ते नऊ फक्त आपल्या लाडक्या झी मराठीवर.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.